नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business school आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या कॉटनच्या प्लॉटमध्ये आणि पहिला खताचा डोस आज आपण पेरला आहे आणि तण व्यवस्थापन पण आपण करत आहोत. हे पहा, बारीक बारीक तण असं निघालेलं आहे. पहिला खताच्या डोसमध्ये आपण मित्रांनो घेतला आहे प्रति एकर दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, सल्फर पाच किलो आणि युरिया एक बॅग. हे पहिला खताचा डोस आपण अपलोड करत आहोत. आपल्या कॉटनची व्हेजिटेरियन ग्रोथ छान आहे. अशा पद्धतीनं आपला हा कॉटनचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, कॉटनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे भरघोस आणि दर्जेदार उत्पादन कसं मिळवून घ्यायचं. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या जमिनीची प्रोडक्टिव्हिटी, जमिनीमधील अवेलेबल कंटेंट्स जाणून घेणे. त्यासाठी आपल्याला माती परीक्षण करावं लागतं. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला अवेलेबल फर्टिगेशन बॅलन्स जमिनीमध्ये किती आहे हे समजतं. त्यानुसार पुढील अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं आपल्याला सोपं जातं. तर नत्र, स्फुरद, पालाश मुख्य अन्नद्रव्य, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रल्स असे तेरा प्रकारचे न्यूट्रिशन आहेत. हे न्यूट्रिशन आपल्याला वेळोवेळी कॉटनच्या भरघोस आणि दर्जेदार उत्पादनासाठी पुरवावे लागतात. तर आपल्या जमिनीचा सॉईल रेशो आहे म्हणजे रिकव्हरी डे हे अठ्ठावीस दिवस. तर मित्रांनो, अठ्ठावीस दिवसाच्या अगोदर कोणीही खत घालू नये. हे खताचं शेड्यूल आहे. तर अठ्ठावीस दिवसानंतरच आपण खताचं शेड्यूल घेऊ शकतो आणि ते ॲक्टिव्ह प्रोडक्टली आपल्या कॉटनसाठी किंवा कुठल्याही पिकासाठी चांगल्या पद्धतीनं कार्य करतं. आणि स्प्रेचं शेड्यूल आहे मित्रांनो, स्प्रेचं शेड्यूल आहे अमावस्या किंवा पौर्णिमा. उठसूट कोणता दुकानदार सांगतो किंवा कोणीही सांगतं म्हणून उठलं की सुटलं फवारा घेऊन पळू नये शेतकऱ्यांनी. शेतकऱ्यांना विनंती आहे की शेड्यूल आपलं ठेवावं अमावस्या किंवा पौर्णिमा. अमावस्याच्या आदल्या दिवशी, अमावस्याच्या दिवशी किंवा अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी स्प्रे घेऊ शकता किंवा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी, पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी आपण स्प्रे घेऊ शकता. अमावस्या किंवा पौर्णिमा पंधरा दिवसातून एकदा स्प्रेचं शेड्यूल म्हणजे फवारणीचं नियोजन आपण करावं.
खताचं व्यवस्थापन झालं, फवारणीचं व्यवस्थापन झालं आणि ड्रेंचिंगचं राहिलं. आता ड्रेंचिंगचं, तर ड्रेंचिंग मित्रांनो अठ्ठावीस दिवसाला एकदा किंवा चौदा चौदा दिवसाला एकदा अशी करून घ्यावी. म्हणजे स्प्रे आणि ड्रेंचिंग चौदा चौदा दिवसाला आणि खताचा डोस हा अठ्ठावीस दिवसाला. अशा पद्धतीनं सात एक सात, सात दोन्ही चौदा आणि सात चोक अठ्ठावीस. तर असं खत, ड्रेंचिंग आणि स्प्रेचं शेड्यूल आहे आपलं. तर अशा पद्धतीनं जर समजा तुम्ही शेड्यूल ठेवलं आणि three G three G cutting three G cutting जर केली तर तुम्हाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन तुमच्या कापसामध्ये तुम्हाला मिळून जातं सहजासहजी. तर थ्री जी कटिंग आता याला ब्रँचेस निघाल्या की दुसऱ्या वेळेस मी तुम्हाला थ्री जी कटिंगचा व्हिडिओ टाकेल. थ्री जी कटिंग अवश्य पाहावी आणि थ्री जी कटिंग आपल्या याच्यामध्ये प्लॅन्टमध्ये जर तुम्ही केली तर तुम्हाला चांगले चांगले प्रोडक्टिव्हिटी बोंड मिळून जातील आणि चांगले जर भरघोस ठोकर आणि भरगच्च बोंड मिळाले तर त्याचं जवळपास सात सत्तर ग्रॅम वजन जवळपास मिळून जातं. तर आपल्याला त्याचं जर वजन चांगलं मिळालं तर आपल्याला उत्पादनामध्ये भर चांगली पडते. तर अशा पद्धतीनं कॉटनचं व्यवस्थापन आहे. खताचा डोस अठ्ठावीस दिवसानं, ड्रेंचिंग चौदा दिवसांनी आणि स्प्रे पण चौदा दिवसानं आणि थ्री जी कटिंग तीन करायचे आहेत. ते पहिली कटिंग घ्यायची आहे आपल्याला दीड महिन्यानं, दुसरी कटिंग घ्यायची आहे आपल्याला तीन महिन्यानं आणि तिसरी कटिंग घ्यायची आहे आपल्याला जवळपास एकशे पाच किंवा एकशे पंधरा दिवसानं, म्हणजे चार महिन्यानं सरासरी. पहिली कटिंग ही दीड महिन्यानं, दुसरी कटिंग ही तीन महिन्यानं आणि तिसरी कटिंग ही चार महिन्यानं, म्हणजे सहजासहजी पंचेचाळीस दिवस, नव्वद दिवस आणि एकशे वीस दिवस अशा पद्धतीनं थ्री जी कटिंगचं शेड्यूल आहे. तर मित्रांनो, कसा वाटला प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा.